आई चाल रे बाळा सुसू करू नको अरे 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 हे बघ हे कोण आला मामा आला घाबरायचं आगा आगाता ना वांगाय दिसत असला तरी आपला थांब ना जरा पोराला जरा तोरीचे हे बघ लाद घातली पोरांनी तुला आता हांत इथं चालायचे अह मामो गेलो पोरग गे घालणार आणि हे बघा तुमचं तोंड बघून तरी लाथाच घातल्या नाही तर चावलं बिवलं असतो ते पोर गेले आता आणि कुणाच आहे कोण ये आमची दिदी शेजारची मामा मला काय तुम्ही पुरीला पाहून बघताय बघायला पाहिजे का रे चालू जाईल तो बघायला मारायचं नाही मारायचं नाही त्याला मी काय म्हणतोय मामा त्याला कुत्री बघितली की या डोळ्यांनी करतो ते नाही राहते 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 अरे आली तिथे आली जावा काय म्हणता म्हणजे आम्ही कुत्री होईल मामा तसं नाही इनोद केला आम्ही म्हणते हा हा मी काय म्हणतो आपलं बघा तेवढं काय तुम्हाला बघणार की पोरगी एकदम फर्स्ट क्लास बघतो काय जी का तुम्ही हिरो इकडे इकडे दुसरीकडे आपलं बघितलं असतं तेवढं अहो मग सांगताय का तुम्हाला काय तुम्हाला एकदम फर्स्ट क्लास तुम्ही दिसाय एवढे देखणे काय काय दुसरी नको मग तुमची आहे की माझी पोरगी माझी पोरगी आर कुछे, कुछे, अरे तू हो अर कुठे ती कुठे अरे ती उन्हात निली ना तर चमकती तू अंधारात बॉंगल तरी दिसायचा नाही अरे तू कुठे ती कुठे कळत का तुला मामा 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 राणीवाणी ठेवीन अरे तू मीवाणी ठेवशील पण तिला अंधारात राजाच नाही दिसलं तर काय करायचं बल लावेल की बल लावीन अरे तू चमकले आब्रल ना ती राजची या बघ बा तुला आपण ना चांगली पोरगी बघू पण आमच्या पोरीला मात्र आम्ही सरकारी नोकरी नाही तर मस्त पिके अशी मोठी बाग दर पार्टी बघणार आपल्याकडे आहे वावर वावर किती हाय हाय पुरत दोन्ही एकर आहे आणि मग अरे अर दोन्ही एकर वावा अरे त्यात ना बोर मारला ते भेळ ना पाईपलाईन केली नाही खांदी लावून काय करतो त्यात हा करू करू कवर करू हा अरे तुझं करायची आली आता तरी तू वावर करी ना असं असते ना नाजुकवानी हसतो बर का हसत एवढा नाजूक नाजुकवानी हसला ना मला असं काळजात कस तरी तुटल्यागत होत पण काय इलाज नाही तू चिटकून बस मामा तेवढे बघेच कामाच्या टायमाला तू आठवत म्हणजे मामासाठी नाही काय मरत नाही तू कळ पण माणसं येणा जरा म्हणजे हित दाब हित दाब जरा द्यायच्या टायमाला मरत नाही मी आणि कामाच्या बरं बरा वाटाव तू इकडे जवळ तुला माहिती माहितीये का तुला बाळा हे बघ किती झाले तरी पोरगी काय तुला मी देणार नाही मोटारला लाडी गुडी लावू नको तू नाही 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 ना, ना, म्हणजे कामाच्या टायमाला फोन मला लावलाय आणि पोरी जायच्या टायमाला आम्ही भिकारचोट आम्ही कुत्रेवानी आम्ही काय तसं नाही अग्रिमेंट केलंय का अग्रिमेंट केलंय का तुझ्या बरोबर मी तसलं नाही सांगायचं मला अग्रिमेंट केलंय का आधी लाईक हो मग पोरगी मागायला लाईक म्हणजे नाही किंवा म्हणजे काम हुआ बाबा मी काय म्हणते म्हणजे काय पोरीसाठी काम करायला येत होता का इथं आपल्या घरी पोरीसाठी काम करायला बघा म्हणून रोज इथं काम, काम करीत होता ना मी या बागा असली स्वार्थी आवड दे तू अरे म्हणूनच तुला पोरगी देणार नाही मी कळलं का आधी स्वावलंबी होत कष्ट कर कवर पोंडातल्या तोंडातल्या बाकऱ्या ओढून खातो हा तुला काय लाज आबरू आहे का नाही मामा मामा करीत हिंडतो नुसता हिंडलं माग माग हिंडलं म्हणून कोण पोरगी देत नाही कळलं का एक काम करा हा मी एक काम करतो हा

<laughs> याला बोर मारायला लाग। येऊ <laughs> हर लग्नाचा वेळ झाल्या बोर मारतात का कुठं आता लहानपणापासून कष्ट करायला लागतात कल्ली त्याला बाप कोणाच आहे आपल्याला काय जायचं नाही त्याच्या घरी आपल्याला काय जायचं नाही हे बघ तुला खरं सांगू का तुझ्यासाठी एक शेख स्थळ बघितल्यात मी तू काळजीच करू नको हा पण ते जाऊन ऐकत नाही खायचं नुसतं कष्ट तू बी करायचे काय चल होतो मी दार काढायचे आता